अमरावतीत शनिवारी पार पडलेल्या शिक्षक मेळाव्यात एक वेगळाच राजकीय रंग पाहायला मिळाला. शहरात लागलेल्या बॅनरवर भाजपच्या दिग्गज नेत्यांचे फोटो होते, मात्र स्थानिक खासदार आणि आमदारांचे फोटो गायब असल्याने चर्चांना उधाण आलेत. खुद्द पालकमंत्र्यांनीही भाषणातून या मुद्द्यावर भाष्य करत उपस्थितांमध्ये हलकीशी जुगलबंदी रंगविली. शनिवारी अमरावतीतील पंचवटी चौकातील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात शिक्षक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रचारार्थ आधीच शहरातील चौका चौकात बॅनर झळकले होते. या बॅनरवर चंद्रशेखर भोयर यांच्या नेतृत्वात प्रमुख भाजपा नेत्यांचे फोटो होते, मात्र खासदार डॉक्टर अनिल बोंडे आणि प्रवीण पोटे यांचे फोटो दिसून आले नाहीत. ही बाब लक्षात आल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये चर्चांना उधाण आलंय. हे केवळ विसर आहे की जाणून बुजून करण्यात आलेली राजकीय खेळी, असा सवाल अनेकांनी उपस्थित केला. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे याबाबत तक्रार आधीच पोहोचली होती. यामुळे स्वतःच्या भाषणातून त्यांनी या वादावर प्रतिक्रिया देत थेट भाष्य केले. बॅनरवरून नावे व फोटो गायब ठेवणं हे योग्य नसल्याचे संकेत देत बावनकुळे यांनी सभागृहात उपस्थित शिक्षकांसमोर राजकीय सौजन्य जपण्याचा सल्ला दिला.
फोटोची कापाकापी करायची नाही. बॅनर लावायचे तुम्ही नाही कापले, हे जे बॅनर लावणार आहे हे कलाकार आहे, हे मोठे कलाकार आपले खालचे कार्यकर्ते. मग ते बोंडेचा बॅनर, बोंडेचा फोटो अडवतील, मग ते पोटेचा फोटो हटवतात. तुम्ही नाही केला मला माहिती आहे, ते कोणी केलं हे माहिती आहे. मग बावनकुळेचा लहान करतील तर याचा मोठा करतील, ते आपापल्या सोयीने जुगाड करतात. म्हणजे एवढं मग राणा ताईचा एवढा करतील, मग रवी राणाचा मोठा करतील, दोघांचाही कापून टाकतील, मग कोणाचा टाकतील. म्हणजे फोटोवाले दुसरेच आहे. अनिल भाऊ, अनिल बोंडे साहेबाचा फोटो नाही आहे, काल मला 50 फोन आले. आपला पोटेचा फोटो नाही आहे, 50 फोन आले. मी म्हटलं पोटेचा फोटो आणि अनिल बोंडेचा फोटो टाकला नाही टाकला तर काय, जिल्हाध्यक्ष आहे, त्याच्यामध्ये नाराज होण्याची गरज नाही. अनिल बोंडेनी आणि पोटेनी मला आल्यावर सांगितलं आपल्याला कार्यक्रमाला जायचं आहे, त्याला शुभेच्छा द्यायच्या आहे, हे फोटोवाले लोक बदमाश आहे, त्या चंद्रशेखर भोयरचा काही दोष नाही आहे.
या भाषणाने वातावरणात जुगलबंदीची रंगत निर्माण झाली आणि उपस्थितांमध्ये उत्सुकता वाढली. या संपूर्ण घडामोडींमुळे एक साधा शिक्षक मेळावा राजकीय संकेत आणि शक्ती प्रदर्शनाचे व्यासपीठ ठरला.
हो, बॅनरवरून फोटो कापल्याचं या ठिकाणी बावनकुळे प्रश्न उपस्थित केलेला आहे. कोणत्या नेत्यांचे फोटो कापले गेले आपल्याला?
नाही, कसं झालं, मी कोणाच नेत्याचे फोटो कापले नाही. छोटं जे बॅनर पोलवर लागलं होतं ते त्याची साईज छोटी आहे, त्याच्यावर सगळ्या नेत्याचे फोटो येऊ नाही शकत. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय आहे, शिक्षक मेळावा आणि कोणाचा सत्कार आहे त्या सत्कार मूर्तीचे फोटो एवढेच. आणि पालकमंत्री येऊन राहिले, जे लोक बाहेरून येऊन राहिले त्यांचे फोटो टाकले होते.
त्यामुळे मी जिल्ह्यातल्या लोकांचे फोटो मोठ्या बॅनरवर जे 25 मोठे बॅनर आपण जे बनवले त्याच्यावर टाकले, परंतु कोणीतरी खोडसाळ केली.
अमरावती शहरात छत्रपती शिवाजी महाराज सभागृह येथे चंद्रशेखर भोयर यांच्या नेतृत्वामध्ये भव्य शिक्षक मेळाव्याचं आयोजन केलं होतं. मात्र याच मेळाव्याचं आयोजन करत असताना अमरावती शहरात ठिकठिकाणी अनेक फलक, बॅनर, पोस्टर सुद्धा लावण्यात आलं होतं. या बॅनरमध्ये अनेक भाजपाचे दिग्गज नेत्यांचं फोटो सुद्धा लावण्यात आलं होतं. मात्र या बॅनरमध्ये माजी पालकमंत्री प्रवीण पोटे सोबतच राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचं फोटोच गहाळ झाल्याचं दिसून आलं. अमरावती शहरात याच बॅनरचं या ठिकाणी आता पाहू शकता, या अमरावती शहरातील गर्ल्स हायस्कूल चौकातील हे बॅनर्स आहे. या बॅनर्समध्ये चंद्रशेखर भोयर यांचं मेळाव्याचं, शिक्षक मेळाव्याचं, सत्कार समारंभाचं बॅनर आपण पाहत आहात. मात्र या बॅनरमध्ये माजी पालकमंत्री प्रवीण पोटे आणि राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचं फोटोच गायब झाल्याचं दिसून येत आहे. हेच पोस्टरचं आता अमरावती शहरात मोठी चर्चेला उधाण येत आहेत आणि कार्यक्रमादरम्यान खुद्द पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा हा प्रश्न मांडला आणि सर्वांना संबोधित केलंय, प्रश्न उपस्थित केलाय की बॅनर लावणाऱ्यांचं हे काम आहे, कलाकारांचं काम आहे, नाराजी व्यक्त करू नका. मात्र याच बॅनरमध्ये दोन भाजपाचे दिग्गज नेत्यांचं, ते सुद्धा अमरावतीचे दिग्गज नेत्यांचं फोटो गहाळ होणे, न लावणे यावर आता राजकारणाला पुन्हा उधाण येत आहे. तर दुसरीकडे शिक्षक मतदारसंघामध्ये आता राजकारणाला सुरुवात झालेली आहे. चंद्रशेखर भोयर यांच्या नेतृत्वात कार्यक्रमाचं आयोजन, मात्र त्याच कार्यक्रमामध्ये संगीता शिंदे यांची उपस्थिती दिसल्याने आता शिक्षक मतदारसंघामध्ये भाजपा कोणाला तिकीट देणार हे पाहणं गरजेचं होणार आहे. कॅमेरामॅन रोहित खाळेसोबत मी यश शृंगारे, पाहता city news amravati.
शिक्षक मेळाव्याच्या निमित्ताने तयार झालेल्या बॅनर प्रकरणामुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात अंतर्गत कुरघोड्यांची चर्चा सुरू झाली आहे. स्थानिक नेत्यांचे फोटो बॅनरवरनं गायब राहणं ही फक्त चूक होती की रणनीती, याचं उत्तर भविष्यातच मिळेल. मात्र इतकं नक्की की अमरावतीच्या राजकारणात पुन्हा एकदा छुप्या घडामोडींनी रंग भरलाय.